Hello, good afternoon friends, कसे आहात सगळे? मजेत ना? आज झाले आम्हाला आता सात आठ नऊ दहा दिवस झालेले आहेत आणि मुंबईला जायची वेळ आली आता आम्हाला. गाव सोडवत नाही आहे, पण काय जावं लागणार ना बाबू? हं? काय करणार हो, जावं लागणार. आमची DiTyA पण सॅड झाली आहे ना, तिला खेळायचं मातीत, पण आईने स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे, मातीत खेळायचं नाही. सकाळचा तुम्हाला फोटो दाखवतो मी, <laughs> कशी मातीमध्ये लोळत होती ती. हं? कशी लोळत होती ती मातीत, लाल लाल झालेली होती, लाल तोंड, लाल हात, सगळं लाल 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 होतं ते ना. मग परत आता आम्ही चाललो वाडीत जरा झोपायला मस्त हवेखाली, कारण की गरम खूप होत आहे ना. चल चढ, आपली छोटीशी गल्ली ती दाखव, तू जा दाखव. आता वाडीत ना आम्ही घरी चाललोय, जरासं एक ब्रेक घेतलेला आहे ना बिल्लू. आणि बिल्लूच्या हातात काय आहे?
Mango.
किती आहेत?
One two one two
आणि माझ्या हातात पण तीन मँगो आहेत, ते पण पिकलेले आहेत,
one two three four five.
पिकलेले मँगो आहेत. ते आम्ही जरा घरी देऊन येतो पटकन. इथे बघा आता ही पावसाची तयारी चालू आहे, आता भात लावण्याची तयारी आहे इकडे या साईडला.
हे बघा, असे ट्रीज पाडले.
म्हणून ट्रीज आपण कट करून ठेवलेले आहेत. एक्स्ट्रा ट्रीज होते जे तुटलेले होते वादळामुळे. हे बघा,
हो.
वादळामुळे तुटलेले होते ना, त्याला कट करून ठेवले.
हा.
आणि ह्या इकडे पूर्ण नवीन ट्रीज लावले. हे बघा, ह्या एका ट्रीच्या बदल्यात किती ट्रीज लावलेत बघा इकडे ना.
हम्म.
म्हणून ट्रीज लावायचे, मग गरम नाही होणार.
हे बघा, हा एकदम गोल आहे यार.
कुठे बघू?
हा.
हा एकदम गोल आहे ना तो.
हम्म.
<laughs> आता तू एक खाणार ना?
हा, एक खाईन मी घरी जाऊन.
आता मग घरी जाऊन बसून खायचा मग.
हा, आ- आल्यावर.
कधी आल्यावर?
आल्यावर संध्याकाळी.
संध्याकाळी.
हा.
चल.
हा, संध्याकाळी.
अरे अरे, हळू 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 हळू.
मग चलो फटाफट, अजून जमा करायला जायचंय, अजून जमा करायला जायचंय आपल्याला.
ए ते बघा जॅकफ्रूट.
चलो.
ए ते बघा जॅकफ्रूट.
हो हो,
एक घेऊया जॅकफ्रूट.
घरी दोन आहेत आपल्याकडे. चल.
दोन नाही आहे, एकच आहे.
कसं तो हातात पकडलाय आंबा, कशी चालते. अरे सरळ पकड खाली,
अरे पडला तर.
कसा पडणार आहे बघ. मी पकडलेले आहेत बघ, हे बघ, हे आंबे बघ, तिन्ही पण पिकलेले आहेत.
आणि हे जरा कच्चे, हा जरा पिकलेला आहे.
तो जरा पिकलेला आहे. एक आपण मम्माजीला देऊया, एक नानीला देऊया, एक आईला देऊया.
हा हा हा.
हम्म चल पटापट. आता वाडीतनं परत येत होतो, जसे दाखवलं तुम्हाला. आणि पिक्के आंबे आहेत, पिक्के वडाच्या झाडाचे आमचे आंबे आहेत ते. वडाचं झाड याला असं बोलतात वडाचे आंबे, कारण की वड आणि आंबा दोन्ही पण एकत्र आहेत. जसं मगाशी तुम्हाला दाखवलं ना तसं. सो जरा घरी देतो आणि जातो परत वडाच्या खाली आणि आंबे काढून आणतो. चला. फुल अंधार आहे. हे बघा पाऊस, हा बघा दिसतोय. आता जे उद्या गरम होणार आहे, कडक वाला गरम होणार आहे. लाईट गायब झालेली आहे आमची. हे बघा. सकाळी तर पिल्लू आमची दिवसभर मातीत खेळत होती. मातीत खेळल्यानंतर काय बाबा एकदम गरम झालेलं होतं. दुपारी वडाखाली जाऊन बसलेलो होतो. हे बघा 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 पाऊस पूर्ण ओलं ओलं केलेलं आहे. आता काहीतरी जरा थंड वाटेल. हे बघा, होईल. तुम्हाला झाड दिसतंय का काय माहिती नाही, पूर्ण ब्लॅकआउट झालेलं आहे.
पूर्ण अंधार आहे. तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल.
The next day.
Hello friends, मगाशी आम्ही होतो दुसऱ्या मामाच्या घरी, आता आलो आहे सचिन मामाच्या घरी.
हम्म. हम्म.
हे बघा, हे आहे आमचं दुसरं घर, बघू शकता. आणि आम्ही बसलोय कुठे?
झुल्यावर कॅट पण दाखवते.
झुल्यावरती. कॅट पण बघितली ना, मग कशी होती ती?
हम्म.
येतच नाही ना आपल्याकडे
हम्म.
ना?
आली का बाबा मी?
जा घेऊन ये बघ.
नाही आली.
नाही आली.
नाही.
मग चला, मग आता तुम्हाला दाखवतो इकडच्या वाडीतली पूजा.
हम्म.
हम्म
इकडे नाटक असणार.
ते रात्री दशावतार आहेत, ते रात्री फाय ओ क्लॉक होते. मग आपल्याला तर आता जायचं आहे फाय ओ क्लॉक, सकाळचे फाय ओ क्लॉक.
हा काय किती म्हणजे? हम्म.
सो चला आता आपण आता वाडीतल्या पूजेमध्ये जाऊया ह्या इकडच्या, आणि भेटतो तुम्हाला.
बारा वाजता झोप येते, काय करू?
चलो
तिकडे गाणे लागल्यात काय काय हे तर फोटो.
चल आपण वाडीत जाताना भेटूया. हॅलो, आम्ही चाललो आता वाडीत, इकडच्या वाडीमध्ये.
हा
कुठे आहे? जांभूळवाडी.
हा हे बघा तिकडे गौमाता आहे.
गौमाता. आम्हाला सगळीकडे आता गौमाताच दिसते
तिची शेंडी एक खालती आली आहे.
<laughs> ना. खाली मातीत आम्हाला चालायला भरपूर आवडतं.
हा
आणि इथे तुम्ही बघू शकता, आम्हाला तुम्हाला सगळ्यात ना जुनी घरं दाखवतो मी.
ही घर.
इथे ह्या वाडीत आहेत ना तुम्हाला सगळे ऑलमोस्ट जुनी घरं दिसणार.
हो
इथे आमचं समोर घर आहे, हे समोरचं दिसतंय हे वरलं ते आमचं घर आहे.
हे बघ.
इकडे ह्या घरामध्ये आम्ही राहतो.
माझ्याकडे काय आहे बघा, एक चेन, ती पण लॉकेट वाली.
हे बघा, हे बघा आमची DiTyA.
अरे मच्छर.
अरे अरे चलो,
ए वाव जॅकफ्रूट.
हे बघा इथे तुम्हाला कोकणामध्ये फक्त जॅकफ्रूट, आंबे हेच सगळं बघायला मिळणार. आता इथे पूजेला आलो आम्ही.
आणि हे बघ, अरे वाव, इकडे काल्फ होती.
काफ होता ना तो, हे बघा इकडे आहे.
हा काफ नाही काल्फ.
ह्या गोट्यामध्ये आपला हम्माचं बेबी आहे, काफ.
हे बघ माझ्या अजून पण काहीतरी आहे, सोन्याचे आणि चांदीचे बँगल्स.
<laughs> बघा हे पूर्ण वाडी बघू शकता तुम्ही. इथे पूजा चालू आहे.
नाही
बोल बोल जॉ बोल. पप्पाने गणपती आणला तर बक्षीस देणार तुला, नाही तर नाही. काका बक्षीस नाही देणार. बोल.
माझ्या पप्पांनी गणपती आणला म्हण.
हा, बोल बोल.
म्हण.
नाही.
काय शेळवणी काय खातं?